हा रस्ता तुम्ही बघता एवढा डेंजर रस्ता आहे ना, तर मित्राला चढताना पण येत नाहीये. आरामात आरामात अक्षय हात दे त्याला, हल्लू हल्लू पाय सरेल. आता पुढे आलो ना, त्यानंतर मग अशी एकदम उंच धुकं आहे. वरती जायचं. पण कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार सुद्धा नाही एवढा धुका आहे. त्या टोकापर्यंत आपल्याला जायचं.
हातावर वजन देणे वरती चढ.
नमस्कार, मी Rushi Shigawan पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय माहुली फोर्टला चाललोय. तर माहुली फोर्टला आपण खोर या गावामधून चाललोय. तर तुम्हाला कसं जायचं आणि किती वेळ लागणार आहे जाण्यासाठी हे तुम्हाला सुद्धा मी सांगणार आहे आणि थोडी इन्फॉर्मेशन सुद्धा मी देणार आहे. आणि सेकंड गोष्ट म्हणजे आपल्याला माहुलीगडला जाण्यासाठी आहे ना दोन रस्ते आहेत. एक माहुली गावातून जातो, आपण आपणच खोर या गावामधून जाणार आहोत. चला आपल्या व्हिडिओला तर सुरुवात करूया.
खोर गावात पोचताच आम्ही गाड्या पार केल्या. गाडी पार करण्यासाठी थोडी जागासुद्धा भेटली व तिथे गाड्या पार करून आम्ही निघालो ट्रेक्सला. बहुतेक ट्रेकर्स माहुली किल्ल्याच्या नेहमीच्या मार्गाने जातात, पण आम्ही ठरवलं यावेळी काहीतरी वेगळं करायचं. आम्ही ट्रेक सुरुवात केली खोर गावातून. माहुली किल्ल्यावर भेट देण्यासाठी तुम्हाला आसनगाव रेल्वे स्थानकावर उतरावं लागेल. इथून पाच किमी अंतरावरील गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या माहुली गावी रिक्षाने जाता येते.
तर इथून खालून आल्याच्या नंतर ना इथे समोर एक वॉटरफॉल आहे, तर तुम्हाला वॉटरफॉल मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर हा रस्ता मेन तो वॉटरफॉल कडे जातो आणि हा इकडे वरती अशी चढाई गेले, चढण गेल्या पूर्ण, ते आपल्या ट्रेकिंगसाठी जातो. तर इथे रस्ता चुकण्याचं तुम्हाला वाटलं तर झाडाला रिबीन वगैरे बांधलेले आहेत, तर तुम्हाला दिसेलच रिबीन वगैरे बांधलेले, पण ते थोडा लक्षात ठेवा कारण इथे रस्ता म्हणजे चुकण्याचा हीच आहे, पण रस्ता चुकू नाही शकत कारण रिबीन्स वगैरे बांधलेले आहेत. आणि पहिली गोष्ट म्हणजे ट्रेक करताना ना जंगलामध्ये मच्छर वगैरे खूप आहेत, एकदम फोडू असे एवढे मच्छर चालू आहेत ना, खूप असे दादी जसे आलेत. तर घालताना ट्रेक फुल घालावं लागेल आणि टी शर्ट सुद्धा फुल घालावं लागेल. ठीक आहे, चला आता आपण पुढे जाऊया. अजून पाणी बघायला गेलं तर असं खूपच खोल आहे.
नाही आता अरे पुढं पाय ते टाकलं मध्येच खाली खड्डा आहे म्हणजे.
हा ए, ए, अरे ते हे बाकीचे सगळे मित्र इकडे उभे आहेत आणि हे दोघे एन्जॉय करत आहेत पाण्यामध्ये. आणि हा जो रस्ता आहे तो एकदम म्हणजे स्लिपरी रस्ता आहे, पूर्ण अं, कातलीमध्ये रस्ता आहे. चालताना वगैरे भेटणार नाही, तर शूज वगैरे आपल्याला चांगले घालायला लागतील. असा एकदम अं, उंच चढाव तसा आहे. तुम्ही बघतायच की किती उंच चढाव आहे. तर आपल्याला समोर चढावं लागेल, कारण माती पूर्ण ओली झालेली आहे आणि पाय स्लिप मारत आहेत आणि त्यात मच्छर पण खूप चावत आहेत. हा रस्ता तुम्ही बघता एवढा डेंजर रस्ता आहे ना, तर मित्राला चढताना पण येत नाहीये. आरामात आरामात अक्षय हात दे त्याला, हल्लू हल्लू पाय सरेल. तर हा थोडा ना एकदम दाट जंगल आहे, त्याच्यामुळे रस्ता एकदम चुकीचा आहे. पण साईडला अशा रिबिन्स वगैरे बांधलेले आहेत आणि तुम्हाला आहे ना सेकंड एक वॉटरफॉल लागेल. तर इकडून तुम्ही समोर आल्याच्या नंतर आहे ना एक तुम्हाला एक उजव्या साईडला रस्ता होतो, तो म्हणजे हा रस्ता आहे, तो खालून वरती रस्ता येतो, पण आपल्याला डाव्या साईडला जायचा आहे. ठीक आहे, आपल्या आता वरच्या साईडला जायचं आहे, तर मी तुम्हाला दाखवतो. तर लक्षात ठेवा, इथून असे दोन फाटे फुटतात जाण्यासाठी. तर खालून थोडं वरती आल्याच्या नंतर आम्ही थोडं दमलो होतो, त्याच्यानंतर मुलं थोडं बसलोय. आणि मित्र बोलतो इथे तुम्हाला रस्त्याला मध्ये स्टॉल वगैरे काय भेटणार नाही. तर मी तुम्हाला सांगतो की मिनिमम तुमच्याकडे दोन बॉटल्स तरी पाहिजे पाण्याच्या, कारण पाणी पण तुम्हाला रस्त्याला भेटणार नाही. तर मी म्हणतो की दोन बॉटल्स तरी नक्की घेऊन ये पावसाळ्यात तरी, तुम्हाला तर तुम्हाला जास्त पाणी आणावं लागणार आहे. ठीक आहे, आणि थोडं आता बसलोय, थोडं म्हणजे बॅगमध्ये थोडं काय आहे ते खाऊ वगैरे, त्यानंतर रिटर्न ट्रेकला चालू करू आम्ही. खालून आल्याच्या नंतर थोडी दम लागतो, पण तुम्हाला एक दाखवतो समोर बघा केवढा मोठा धबधबा आहे. इथे एवढी मजा येणार, खूप मजा येणार. चला दाखवतो तुम्हाला. पुढे जाय पाहिजे आता.
ते पण आहे.
देख आहे चालू चालू आहे ना.
जो तुम्हाला आता मी वॉटरफॉल मगाशी खालून दाखवला होता ना, तोच तो रस्ता तो वरतून जातो. तर तुम्हाला अजून व्ह्यूचा हा तुम्हाला आनंद लुटायला भेटणार आहे, कारण तुम्हाला मी खालून दाखवलं तेवढा मोठा तो धबधबा आहे. त्या धबधब्याच्या खालून आपल्याला रिटर्न वरती रस्ता गेला, त्या रस्त्याने जायचं आहे. ठीक आहे, ह्या क्षणाचा तुम्ही पण आनंद लुटा.
त्या क्षणाचा आम्ही खूप आनंद लुटला.
जो आता मी जो ट्रेक करतोय तो ज्या रस्त्याने आम्ही चाललो होता तो खोर गावामधून आम्ही आलो होतो. तिकडे गाड्या पार्क केल्याच्या नंतर म्हणजे मागच्या साईडने आम्ही आलो, पण हा रस्ता ना थोडा एकदम दाट जंगल असा, म्हणजे जंगलातून खूप रस्ता गेला, एकदम दाट जंगल आहे, त्याच्यामुळे वाटा पण लवकर समजत नाही. आम्ही पण दोन वेळा चुकलोय, पण मी तुम्हाला आपल्या युट्यूबमधून तुम्हाला रस्ता दाखवलाय माझ्याकडून, तर मी तुम्हाला शंभर टक्के प्रयत्न केला रस्ता दाखवायचा. आणि रस्त्याच्या साईडला असे म्हणजे रिबिन्स वगैरे बांधलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही बरोबर येऊ शकता. आणि पण मी तुम्हाला एक सजेस्ट करतो की ह्या रस्त्याने तुम्ही येऊ नका.
काय
तुम्हाला मी सांगतो की आपण जो तिकडून मेन रस्ता आहे, त्या गावाचं नाव काय, तो आसनगाव रस्ता आहे, तो त्या रस्त्याने तुम्ही या, जिथून एंट्री पास वगैरे भेटते त्या रस्त्याने या. ठीक आहे.
हो, तो आसनगाव ना माहुली गाव आहे तिथे. आसनगाव स्टेशन आहे त्या तिथून जवळच आहे.
आपण जिथून आता खालून आलोय, ते खालून आल्याच्या नंतर आहे ना वरती एक टेकडी आहे, टेकडी म्हणजे सपाट आहे. तर तिथे आहे ना तुम्हाला जर फोटोशूट करायचे असेल तर एक नंबर तुमचे फोटो येणार आहेत आणि बघायला नजारा एवढा छान वाटणार आहे ना. आणि जर धुका असेल तर तुम्ही असं वाटेल की अक्षरशः आम्ही स्वर्गामध्ये आलोय. तर तुम्हाला मी तो सीन मी कॅच केलाय, ह्या म्हणजे व्हिडिओ काढले मी, तर तुम्हाला दाखवेन. तुम्हाला सुद्धा वाटेल की आम्ही पण इकडे सह्याद्रीमध्ये भटकंतीसाठी आलो पाहिजे. चला अजून आपल्याला पुढे काय काय बघायला भेटतंय. ठीक आहे.
सुमारे दीड तास चढल्यानंतर आम्ही एका पठारावर पोचलो. पाठीमागे दिसणारा उभा कातल पाहून माहुलीचे हे वेगळे रूप मनात घर करत होते.
आता आपण खालून आलो ना, त्यानंतर मग अशी एकदम उंच चढाई आहे, आपल्याला पूर्ण वरती जायचं आहे, पण कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार सुद्धा नाही एवढा धुका आहे. त्या टोकापर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे खालून येताना आहे ना या साईडला तुम्हाला खाली दाखवतो, इकडे खूप दरी आहे, तर चालताना आपल्याला एकदम सांभाळून चालावं लागणार आहे, कारण कुठेतरी इथं म्हणजे पाय तरी सरकला ना तर तो पूर्ण खाली जाऊ शकतो आपला. तर पहिली गोष्ट म्हणजे ट्रेकिंगला एकदम आपले शूज वगैरे चांगले घाला आणि पाय खाली बघताना.
मला thank you पण नाही बोलाय टाइम नाही भेटला. आता बोलतो मायला सगळ्यांना बर्थडे विश करतो.
जिथून आपण मी तुम्हाला एक रिस्की पॅच दाखवला होता की खालून आल्याच्या नंतर, त्यानंतर आहे ना समोर इथं आपण ह्या गाडाच्या आहे ना खाली आलोय, म्हणजे थोडा रस्ता गेलाय गाडाच्या साईडने एकदम रस्ता गेलाय, पण ह्या खालच्या साईडला आहे ना पूर्ण असा खाली अशी खोल दरी टाईप आहे. तर रस्ता एकदम छोटाच आहे, तर पावसाळ्या वगैरे मध्ये सांभाळून आपल्याला चालावं लागेल, नाही तर थोडा तरी पाय स्लिप झाला तर आपण खाली पडू शकता. आणि खाली अशी खूप अशी दरी आहे. तर आता आपण आहे ना तिकडून चालत आल्यानंतर म्हणजे एक तास झाला पायवाट चालता चालता, तर पुढे आल्याच्यानंतर इथे एक समोर आहे ना इथे चेकपोस्ट तुम्हाला लागेल. तर असा मला अंदाज आहे अजून आतापर्यंत आपण पोहोचलो, पण इथपर्यंत यायला तरी पण तुम्हाला एक दीड तास लागेल हमखास. थोडी दमछाक होतेच, पण ट्रेक करायला मजा सुद्धा येते, कारण वातावरण पण पूर्ण तुम्ही बघतायच पूर्ण धुका धुका आहे, तर थकवा एवढा वाटत नाही. चला बघू अजून पुढे. तर अशा प्रकारे आता सगळे बसलेत आणि थोडा नाश्ता आणलेला आहे, पाणी वगैरे घेऊया, थोडा खाऊया आणि रिटर्न ट्रेकला सुरुवात करूया.
हा बिस्किट आहे.
आता आपण तिकडून चेकपोस्टच्या आल्याच्या नंतर थोडा चालल्याच्या नंतर आपल्याला समोर आहे ना इथे राजवाडा आहे आणि इथे फ्लॅग आपला झेंडा इथे. तर तुम्हाला राजवाडा दाखवतो, पडक्या अवस्थेमध्ये आहे, पण थोडेसे थोडे अवशेष
एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये आठ जानेवारी रोजी शिवरायांनी हा किल्ला मुघलांकडून परत मिळवला, पण सोळाशे एकसष्टमध्ये तो मुघलांना परत द्यावा लागला. लगेच तो परत जिंकून घेतला, पण एकोणीसशे पासष्टच्या पुरंदरच्या हाताहात हे दुर्ग त्रिकूट परत गमावं लागले.
पूर्ण असं म्हणजे आता पडलं गेलं पूर्ण पडक्या अवस्थेत.
त्यानंतर मुघलांचा मनोहरदास गोड हा धारणी कर्बतदार सरदार माहुलीवर कारभार पाहू लागला.
आता आपण राजवाडा बघितल्यानंतर खाली आल्याच्या नंतर महादरवाजाकडे जाणार आहोत. तर खाली इथे ना समोर ना शिवलिंग आहे, तर शिवलिंगाचं आपण दर्शन घेऊ, महादेवाचं दर्शन घेऊ. त्यानंतर समोर महाराजांची प्रतिमा सुद्धा आहे, तर ती सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये. इथे समोर महाराजांची प्रतिमा आहे आणि या साईडला या साईडला शिवलिंग आहे.
टाइम लागेल, नको नको राहू दे.
र ना र ना र नु रे ना रे र ना र ना र ना र ना र नु.
तर आता तुम्हाला मी महादरवाजा दाखवणार आहे. तर हा इथं समोर महादरवाजा आहे, पण पडक्या अवस्थेमध्ये आहे. पण काही पडक्या अवस्थेमध्ये असले असलं तरी पण काही इथे अवशेष सुद्धा आहेत. हे बघ, इकडे पण आहे आणि ह्या साईडला पण आहे. ही I think वरची कमानी असावी, पण ती आता पडले त्याच्यामुळं साईडला एक साईडला ठेवून दिलेले आहेत. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर इकडे आहेत ना, आतमध्ये ह्या समोर दोन्ही साईडला आहेत. तुम्हाला इकडे पण दाखवतो मी, या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे. हा इकडे तर म्हणजे तुम्ही राहू शकत नाही, म्हणजे अलाउड नाही इकडं म्हणजे स्टे करण्यासाठी. पण अशा गुफा वगैरे मोठ्या सुद्धा आहेत. ठीक आहे, तुम्हाला मी दाखवलं होतं महादरवाजाच्या आतमध्ये गुफा आहे. तर इकडे काही लोकांनी आहेत ना म्हणजे थांबलेत वगैरे ते, पण असा कचरा करून ठेवलेला आहे. आता तुम्ही येता गडावरती कचरा वगैरे तुम्ही हा चिप्स वगैरे जे तुम्हाला काय खायचं पाहिजे तुम्ही घेऊन येता, पण ते खाल्ल्याच्या नंतर इकडे टाकू नका. आता काही लोकांनी बघा इकडे टाकून ठेवलेले आहे. तर या जमा करून आपण आपल्यासोबत आपण घेऊन जाऊ. आता चाललोय कल्याण महादरवाजा तिकडे चाललोय. वाट पूर्ण घनदाट आहे आणि इथून म्हणजे हा थ्रिलिंग पॅच थोडा चालू होतो, म्हणजे शिडीचा पॅच आहे, तो चढून वरती जावा लागतो. तर आता मित्र माझे वरती शिडीने जातात थोडे थोडे करून. अच्छा, आरामात चढ मग. तर एक एक अशी <laughs> तर एक एक अशी लाईन लागली पाठी, तुम्ही बघतायच व्हिडिओमध्ये. हा. तर आता आम्ही चाललोय कल्याण दरवाजाकडे. तर तुम्हाला मगाशी बोललो होतो आपण कल्याण दरवाजाकडे चाललोय, पण वाट एवढी दाट आहे ना आणि ते झाले पूर्ण ओपन, पण मध्ये मध्ये असा खूप जंगल जसं झालंय.
आलेला तो खाली गेला ना रस्ता तो होता.
हा kalyan darwaja.
समोरच विशाल माहुली टेकडी दिसते, ज्याच्या माथ्यावर तीन जोडणारे किल्ले आहेत. सर्वात डावीकडे माहुली चंदेरी भंडारगड आहे. मध्यभागी माहुली आणि डावीकडे छोटी माहुली आहे. भंडारगड आणि माहुली दरम्यान नवरा नवरी आणि करवली हे प्रसिद्ध शिखरे आहेत.
तर खाली असं खोल खोल आहे आणि पायऱ्या सुद्धा आहेत, पण थोडा रिस्कीच आहे, थोडा रिस्कीच आहे. कॅमेरा तर वरतून आता आपण तिकडून उतरल्याच्या नंतर आहे ना थोडा असं खाली खोल आहे, अजून खाली जायचं आहे. सर अजून बघू, आपलं जेवढं जातं तेवढं मी प्रयत्न करतो, ट्राय करतो जाण्याचा पुढे पुढे.
होय बाई.
तर खाली इकडे आहे ना, इथे खाली पूर्ण सीड्या आहेत, सीड्या आहेत आणि इथे आहे ना रशी बांधलेली आहे. तर रॅपलिंग करायला लागेल, त्याच्या साहाय्याने खाली उतरावं लागेल. पण पाऊस पण आहे आणि त्याच्यामुळं आम्ही जाणं म्हणजे थोडं रिस्कीच वाटतंय, तर जाणं टाळतोय आम्ही.
चले वरती आहे बघ.
तर माहुली गडाची संपूर्ण भ्रमंती आपली आता झाली आहे. जर ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा. अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. चला पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय. ही भ्रमंती पूर्ण झाल्याच्या नंतर आता खाली उतरतोय, खाली उतरतोय पण खाली उतरताना एवढी हालत बेकार होते ना, पाय पूर्ण सरतायत. हे बघा पूर्ण रस्ता एकदम चिखलाने माखलाय आणि शूजची ग्रीप पण बरोबर राहत नाहीये.
हॅलो ना, शी शी चिखलात भरला रे, आता करणार तू.
ओय! चला बाय, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.